अंगी गुणांची निराळी गोळी. केतन पोवाड्याचा गातो मर्दानी आवाज, शालेय मुख्यमंत्री नेतृत्वाचा त्याला साज. सार्थक खो खोच्या मैदानात मारतो तो बाजी, पकडी त्याची घट्ट, प्रतिस्पर्धकांची होते दाणादाण. श्रेया बालसभेत बोलते ती तोऱ्यात, विचारांचे तेज, आत्मविश्वास तिच्या डोळ्यात. मयुरेश वाढदिवशी करतो वृक्षारोपण, पर्यावरणाची काळजी त्याचे सुंदर समर्पण. हर्षद खो खोच्या खेळात पटाईत बाणेदार, जिद्दीने खेळतो, करतो प्रतिस्पर्धकांवर वार. सर्वेश उंचवडीत घेतो आकाशाला गवसणी, खो खो आणि रिलेतही त्याची चपळाई दर्शनी. ऋषभ उंचवडीत दाखवतो आपली शान, प्रयत्नांच्या जोरावर करतो उत्कृष्ट काम. फरान रिलेच्या शर्यतीत धावतो विजेसारखा, गतिवाचनातही त्याचा वेग आहे खास. सुशांत शांत आणि गंभीर आहे तो अभ्यासू, ज्ञानाच्या शोधात रमतो नेहमी, आहे तो समजूतदार. सातवीच्या या रत्नांची आहे मोठी शान, आपल्या गुणांनी वाढवतील शाळेचा ते मान. धन्यवाद.